सोनं सोनं हे नाव जरी काढलं तरी महिला असो पुरुष असो त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमलतं, कारण आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त महिलांना सोन्याच्या दागिन्यांची आणि सोन्याची भारी हौसच असते. मात्र आता काही दिवसात आपण पाहत आहोत की सोन्याचा भाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपण मध्यमवर्गीय लोकांना सोनं घेणं खरंच खूप कठीण झालेलं आहे. मात्र बायका बायका असू दे किंवा पुरुष असू दे, सोन्याची आवड मात्र आपल्या सर्वांनाच असते. सोन्याचे दागिने, इन्व्हेस्टमेंट म्हणून केलेली सोन्याची बिस्किटे, ह्या सर्वांमध्ये आणि सोनं म्हटलं की सोनं हा इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगला पर्याय असतो. कधी कधीही आपल्या मध्यमवर्गीय लोकांना आलेल्या अडीअडचणींसाठी सोनं हा खूप मोठा विषय ठरतो, जे काय जे आपल्याला ऐनवेळी अडचणीच्या वेळी कामाला येतं. तर ह्याचबद्दल हा व्हिडिओ आहे मित्रांनो, तर मी त्याबद्दलच तुमच्याशी बोलणार आहे. मागच्या महिन्यात सहा फेब्रुवारी सोन्याने सर्वत्र उच्चांक गाठला अशी बातमी होती. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार चोवीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅमसाठीची किंमत म्हणजेच एका तोळ्याची किंमत चौऱ्याऐंशी हजार सहाशे बहात्तर रुपये झाली होती. त्याच्या अगोदर म्हणजे चार फेब्रुवारी रोजी सोन्याचा दर त्र्याऐंशी हजार सहाशे सत्तावन्न रुपये प्रति तोळा होता, तर हा सर्वोच्च पातळीवर होता. आता या सगळ्याला मागे सारत काल सोन्याचा दर जो दहा ग्रॅमसाठीचा म्हणजेच एक तोळ्यासाठीचा होता तो एका तोळ्याचा मुंबईमधला सत्याऐंशी हजार सातशे सत्तर रुपये होता. आणि आज जेव्हा मी हा व्हिडिओ बनवत आहे तर सोन्याच्या दरामध्ये थोडंफार चढ उतार तर नक्कीच झालेला असेल. थोडक्यात काय तर सोनं हे विक्रमी किमतीच्या पातळीवरती पोहोचलं आहे. दिवसेंदिवस त्याची किंमत वाढताना दिसत आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये हा सोन्याचा दर आहे तो नव्वद हजार रुपयाचा टप्पा ओलांडू शकतो असं देखील सांगितलं जातंय. त्याबरोबरच एका वर्षापूर्वी हे सोनं दहा ग्रॅम चोवीस कॅरेटच्या सोन्याची किंमत चौसष्ट ते पासष्ट हजार एवढी होती, या दरम्यानच होती, चौसष्ट ते पासष्ट हजारच्या दरम्यान होती. मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये हे सोनं पंच्याहत्तर हजार रुपया तोळ्याच्या आसपास गेलं होतं, जे की तीन चार महिन्याच्या आतच नव्वद हजाराकडे सरकताना आपल्याला दिसतंय. सोन्याच्या किमतीमध्ये सातत्याने वाढ होताना दिसते. येणाऱ्या काळामध्ये या वाढणाऱ्या सोन्याच्या किमतीमुळे मध्यमवर्गीय जे आहेत त्यांच्यामध्ये चिंता निश्चितपणे असणार आहे. आज आपण माहिती घेणार आहोत की ह्या दिवसेंदिवस सोन्याच्या किमती वाढण्याचं नेमकं कारण काय आहे, कुठपर्यंत भाव वाढू शकतात, लगीन सराईपर्यंत दिलासा मिळेल का, आणि ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सोनं हा सर्वांचा आवडता विषय, मग ते दागिने असू दे किंवा इन्व्हेस्टमेंट असू दे. आणि आता लगीन सराई देखील जवळ आलेली आहे, आपल्याला सोनं खरेदी करावंच लागणार, कारण आजकाल लग्नामध्ये सोनं खरेदी करणं हा खूपच ट्रेंडिंग आहे. पण वाढत चाललेल्या सोन्याच्या भावाबद्दल नक्की त्याचं कारण काय, का सोन्याचा भाव वाढतोय आणि पुढे भविष्यात अजून किती वाढू शकतो, हीच माहिती ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या महिन्याभरातील तीन बातम्या ज्या आहेत त्या भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेसाठी चिंताजनक आहे. पहिली बातमी आहे रुपया ऑल टाइम लो असल्याची. भारताचा रुपया अमेरिकेच्या तुलनेमध्ये सातत्याने घसरताना आपल्याला बघायला मिळतोय. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची घसरण गेल्या काही महिन्यापासून सातत्याने सुरू आहे आणि आता या रुपयामध्ये आणखीन घसरण झालेली दिसून येते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नव्वद रुपये डॉलरला रुपया सुद्धा पोहोचेल किंवा नाही हे निश्चितपणे सांगू शकत नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमेरिकेतून अवैध स्थलांतरित जे भारतीय आहेत त्यांना परत एकदा भारतात पाठवलेलं आहे. या संदर्भात देखील विस्तृत व्हिडिओ मी लवकरच माझ्या चॅनलवर टाकेनच, तर तो देखील तुम्ही बघूनच घ्या. तिसरी बातमी म्हणजे सोन्याची रोजची विक्रमी धाव. आता हे तीनही जे मुद्दे आहेत ते तीनही जे कारण आहेत, रुपया ऑल टाइम अमेरिकेमध्ये अवैधरित्या राहत असलेल्या भारतीयांना परत एकदा भारतात पाठवणं आणि सोन्याची विक्रमी धाव, या सगळ्यांमध्ये कारण म्हणजे अमेरिका आणि ट्रम्प. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचा कार्यभार स्वीकारला, त्यानंतर टॅरिफ लादणार असल्याची घोषणा देखील ट्रम्प यांनी केली. आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या निशाण्यावरती कोण कोण आहेत? मेक्सिको आहे, कॅनडा आहे, चीन आहे आणि इतर देशांवरती ते टॅरिफ लावू शकतात.
ट्रम्प यांनी पहिल्या टप्प्यामध्ये या देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरती टॅरिफ लावण्याची घोषणा केली होती. त्यानंतर आता स्टील आणि ॲल्युमिनियमच्या वस्तूच्या आयातीवरती देखील टॅरिफ लावण्याची घोषणा देखील ट्रम्प यांनी केली. त्यामुळे डॉलर मजबूत होत असलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे जे कोणी परदेशी गुंतवणुकीदार आहेत ते भारतासारख्या विकसित होत असलेल्या अर्थव्यवस्थेमध्ये पैसे लावण्याऐवजी अमेरिकेमध्ये गुंतवणूक करायला जास्त प्राधान्य देतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार धोरणामुळे आणि त्यांच्या एकूण बेलगाम व्यक्तिमत्वामुळे जागतिक पातळीवरती अनिश्चिततेचं वातावरण आहे. त्यामुळे गुंतवणुकीदार शेअर्समध्ये किंवा एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पैसा गुंतवण्याऐवजी तो जो पैसा आहे तो सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे गुंतवणुकीकडे करताना आपल्याला दिसून येत आहे. परिणामी जागतिक पातळीवरती सोन्याच्या भावामध्ये तेजी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. रिस्क घ्यायची नसेल, रिस्की इन्व्हेस्टमेंट करायची नसेल म्हणून सोन्याला प्राधान्य दिलं जात आहे. जगभरातील ज्या ज्या बँका आहेत त्यांनी यू एस डॉलर जे आहेत त्याच्यामध्ये सर्व पैसा ठेवायचा नाही, तर त्याच डायव्हर्सिफिकेशनमध्ये करायचं म्हणून सुद्धा सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. ह्यामध्ये चीन जे आहे ते सर्वात पुढे असल्याचं दिसून येत आहे. चीनने यू एस डॉलर जे आहे ते जमा करण्याऐवजी त्यांनी सोनं जमा करायला सुरुवात केलेली आहे. असं जरी असलं तरी हे जे यू एस डॉलरचा ढीग आहे, तो डोंगरासारखा जो ढीग आहे त्या डोंगरावरती चीन बसलेलं दिसून येत आहे. म्हणजे हा यू एस डॉलरचा सर्वात मोठा ढीग चीनकडे आहे आणि तरी सुद्धा चीन सोन्यामध्ये गुंतवणूक करत आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमेरिकेनंतर सर्वात जास्त गोल्ड रिझर्व्ह जे आहे ते बँक ऑफ इंग्लंडकडे आहे. पण ट्रम्पकडे येणाऱ्या काळामध्ये सोन्याच्या आयातीवरती सुद्धा दहा टक्के इम्पोर्ट ड्युटी लावणार आहे असं सांगितलं जात आहे. म्हणून ज्या ज्या गुंतवणूकदारांनी बाहेरच्या देशामध्ये जी जी गुंतवणूक सोन्याच्या स्वरूपात केली आहे ते सुद्धा गुंतवणूकदार पॅनिक होऊन त्यांचं सोनं त्या त्या देशातून काढून घेत आहेत. त्यामुळे सुद्धा सोन्याच्या किमती वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आता समजा एखादी बातमी आली की एखादी बँक बंद होते तर दुसऱ्याच दिवशी त्या बँकेच्या समोर लाईनीच्या लाईनी लागतात, कारण की सगळ्यांना आपले आपले पैसे काढून घ्यायचे असतात.
त्याचप्रमाणे सर्व गुंतवणुकीदार रिस्क घेण्यापेक्षा पॅनिक होऊन आपापलं सोनं काढून घेत आहेत आणि त्यामुळे सुद्धा ह्या सोन्याचा भाव वाढलेला दिसून येतोय. भारत हा सोन्यासाठी आयातीवरती अवलंबून आहे. सोनं आपल्या इथे गरज भागेल तितकं उत्पादित होत नाही. मधल्या काळात भारतानं सोन्याच्या आयातीवरचा खर्च कमी व्हावा म्हणून सॉव्हरियन गोल्ड स्कीम आणली होती. तर ही स्कीम काय होती, तर तुम्ही सोनं घ्यायच्या ऐवजी सरकारकडून एक कागद घ्यायचा सोवेन गोल्ड बॉन्ड स्कीमचा, पैसे त्या सोन्याच्या किमतीचे द्यायचे आणि मग तो गोल्ड बॉन्डसाठीचा जो स्कीमचा डॉक्युमेंट्स आहे तो तुमच्याजवळ राहणार. म्हणजे सोनं हे तुमच्याजवळ असणार नाही, पण तो बॉन्डचा पेपर तुमच्याजवळ असेल. पण लोकांनी त्यासाठी इंटरेस्ट दाखवला नाही. सरकारने त्यासाठी व्याज देण्याचं सुद्धा कबूल केलं आणि ज्या वेळेस तुम्ही हा बॉन्ड वटवायला जाल त्यावेळेस मार्केट रेटनुसार पैसे पण दिले जातील, व्याज पण दिले जातील असं देखील सांगितलं होतं. पण या गोल्ड बॉन्ड स्कीममध्ये लोकांनी जास्त विश्वास दाखवला नाही, कारण लोकांना गोल्ड बॉन्ड स्कीमच्या नावाखाली पैसे देऊन सोन्याच्या किमतीमध्ये तो एक बॉन्ड मिळणार होता आणि त्या बॉन्ड जेव्हा आपण वटवायला जाणार होतो तेव्हा सोन्याच्या किमती एवढी किंमत आपल्याला मिळणार होती. मात्र भारतीयांनी त्याच्यावर इंटरेस्ट दाखवला नाही आणि त्यामुळे ती स्कीम सरकारला गुंडाळून ठेवावी लागली. भारतामध्ये सोन्यावर खूप प्रेम केले जाते, त्यामुळे त्यामुळे ते सोनं आपल्याला हार्ड कॉपीमध्ये पाहिजे असतं, हार्ड स्वरूपात पाहिजे असतं, आपल्या जवळ, आपल्या हातात, आपल्या गळ्यात, आपल्या कानात आणि आपल्या घरात हवं असतं. त्यामुळे ही स्कीम बंद झाली. यावर्षी सुद्धा चीनकडून मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी केली जाऊ शकते. यामागचं प्रमुख कारण म्हणजे चीन आणि अमेरिका या दोघांमध्ये महासत्ता कोण होणार याच्यावरून जी टसल सुरू आहे, त्यामुळे चीन मोठ्या प्रमाणात सोनं स्वतःजवळ जमा करताना दिसून येत आहे आणि त्यामुळे सुद्धा सोन्याच्या किमती वाढत आहेत. ट्रम्प प्रशासनाने चीनवरती इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. चीननी सुद्धा अमेरिकेच्या वस्तूवरती इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोनं नव्वद हजार किंवा त्याच्या पुढे सुद्धा जाऊ शकतं असं तज्ज्ञ सांगत आहे. ट्रम्प जर शांत बसले तर किमती वाढणार नाही, पण ट्रम्प शांत बसण्याची शक्यता अजिबात दिसत नाहीये. ट्रम्पच्या प्रत्येक वक्तव्यामुळे किमती वाढताना दिसतायत, मार्केट कोसळताना दिसतंय. तर त्यामुळे आता ट्रम्प जे जे वक्तव्य करतायत त्यावर हे सगळं गोष्टी अवलंबून आहे आणि चीन सारखं सोनं खरेदी करताय, त्यामुळे आपल्या भारतीयांना सोनं महाग पडतंय, हे देखील एक कारण आहे.
तर कशी वाटली ही माहिती नक्कीच मला सोनं प्रेमी असणारा, ज्यांना सोन्यावर खूप प्रेम आहे, जास्त करून महिला, त्यांना हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि आवडला देखील असेल. तर त्यामुळे व्हिडिओ सोडून जाण्याआधी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर मी देत असते महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट. तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.